हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्याबरोबर मी गुरुवारी देवपूजेबरोबर काय करते हे शेअर करणार आहे. तर सर्वात आधी सकाळची सुरुवात होती ते अशी आपल्या उंबरठ्याच्या हळदीच्या लेपनाने. तर मुलं शाळेत गेली आहे, मिस्टरही ड्युटीवर गेलेले आहे. त्याच्यानंतर बघा सर्व घरातली कामावरून मी आता ह उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेणार आहे. कामावरून देवपूजा करायला कसं बरं वाटतं, म्हणजे कामं असले की देवपूजेतही लक्ष लागत नाही. तर बघा सर्वात आधी आपल्या उंबऱ्यावर आपल्या प्यायच्या माठातलं पाणी टाकायचं. असं म्हणतात की उंबऱ्यावरती आपल्या पितरांचा वास असतो आणि आपण पाणी टाकल्याने त्यांचा आत्मा तृप्त होतो. त्याच्यामुळे असं उंबऱ्यावरती आणि थोडंसं बाहेर पाणी शिंपडायचं आहे आणि इथे उंबरठा स स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून घेणार आहे. तर हळदीचं लेपन कसं करायचं याचा व्हिडिओ अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर अशा प्रकारे मी उंबरठा स्वच्छ करून घेते. तर बघा उंबरठ्याला हळदीचं लेपन हे शुक्रवार, मंगळवार, अमावस्या, पौर्णिमेला करायचं असतं. पण मी स्वामींचा वार आहे गुरुवार, तर मग त्याच्यामुळे मी गुरुवारीही उंबरठ्याला हळदीचं लेपन करते आणि शुक्रवारी हे लेपन पुसत नाही, असंच ठेवते. फक्त साईडची रांगोळी पुसून तिथे नवीन रांगोळी काढते. तर उंबरठ्याचं लेपन हे गुरुवारी जर केलं तर शुक्रवारी मी तसंच ठेवते आणि ते शनिवारी पुसते. तर बघा अशा प्रकारे मी उंबरठ्याचं लेपन करून उंबरठ्याचीही पूजा करून घेते. तर बघा आज आहे स्वामींचा गुरुवार. तर चार दिवस काही मला देवपूजा करायची नव्हती, तर त्याच्यामुळे निर्माल्यसुद्धा काढलेलं नव्हतं. तर सर्वात आधी मी देवांना जी फुलं वाहिलेली असतात ते सर्व काढून घेते आणि देव सर्व काढून देवांना आज उजळवून घेणार आहे. तर देवांना मी कशा प्रकारे उजळवते हाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघितला नसेल तर तोही तुम्ही नक्की बघा. तर सर्वात आधी मी निर्माल्य काढून घेते आणि त्याच्यानंतर आपल्या देवांच्या ज्या माळा आहे, वस्त्र आहे हे सर्व मी काढून घेते आणि त्याच्यानंतर देव असे स्वच्छ उजळून घेते. तर बघा अशा प्रकारे माझे सर्व देव उजळून झालेले आहेत. तर आज मी चार दिवस काही देवपूजा केली नव्हती, त्याच्यामुळे कळशातील पानं खराब झाले होते, तर तेही मी आज बदलून घेणार आहे. तर कळशाला नवीन पानं मी लावून घेतली आहे. तर कळशातील पानं तुम्ही जर खराब झाले तर लगेच बदला, खराब झालेले पानं कळशात ठेवू नका. जर तुमच्याकडं पानं नसतील तर नाही ठेवले तरी चालेल, पण खराब झालेली पानं कळशात ठेवायची नाहीत. तर बघा आता ह्याही नारळाला मस्त कोंब आलेला आहे, कारण नारळ जर कंटिन्यू पानात राहिला तर नारळाला लवकर कोंब येतो आणि कोंब हे न हे शुभ मानलं जातं. तर बघा अशा प्रकारे सर्व देव उजळवून झालेली आहेत. आता देवपूजेसाठी लागणारी जी फुलं आहेत आणि देव आहेत ते मी सर्व वस्तू देवघरात नेऊन ठेवते, कारण गुरुवारच्या देवपूजेला बराचसा वेळ लागतो. तर बघा इथे मी सर्व देवांच्या मूर्त्या एका ताटात ठेवून घेते आणि पूजेसाठी लागणारे भांडे हे वेगळ्या ताटात ठेवून घेते, म्हणजे कसं आपल्याला देवपूजा करायला एकदम सोपं जातं. तर बघा सर्व देव मी एका ताटात ठेवले आहे आणि हे डिश प्लेटा ज्या आहेत ते वेगळ्या ठेवून घेते. तर अशा प्रकारे ज्याही मला वस्तू लागतात तर त्या सर्व मी देवपूजेला घेऊनच बसते. तर बघा आता चार दिवस काही देवपूजा करायची नव्हती, तर वस्त्रही जरा खराब झाले होते आणि फुलांच्या पाकळ्याही तिथे बऱ्याच अशा सांडलेल्या होत्या, रांगोळी तशीच होती. त्याच्यामुळे मी आज देवघरातील पायऱ्या आणि हे सर्व साफ करून घेते. तसं तर गुरुवारी मी सर्व देवघराची साफसफाई करतेच, पण चार दिवस पूजा केली नाही त्याच्यामुळे जरा जास्तच खराब झालेलं आहे. तर माझ्या ह्या पायऱ्या अशा निघतात, तर त्या पायऱ्या निघाल्यामुळे देवघराची आपल्याला व्यवस्थित अशी साफसफाई करता येते. आणि पाठीमागे मी एक असा कपडा लावून घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून ते दिसायलाही छान दिसतं. तर अशा प्रकारे देवघराची साफसफाई करून मी पायऱ्या ठेवून आज वस्त्र बदलून घेणार आहे. तर इथे मी आज स्वामींचा आवडता रंग जो आहे पिवळा, तर त्या पिवळ्या रंगाचं वस्त्र मी आज देवघरात टाकणार आहे आणि हे वस्त्र मी घरीच शिवलेले आहे. तर देवांसाठी जे छोटे छोटे वस्त्र आहे किंवा जे चौरंगावर छोटे वस्त्र आहे माझ्याकडे ते मी घरीच शिवते. तर बघा ह्या असा पिवळ्या कलरचं एक एक ते दीड मीटर कपडा मी आणला होता आणि देवघराचं माप घेऊन त्याला मशीनवर अशा टिपा मारून असे दोन वस्त्र मी तयार करून घेतले आहे. एक जे असं पायऱ्यांच्या खाली व्यवस्थित टाकता येतं म्हणजे देव ठेवल्यावर ते हलत नाही, आणि एक जे वस्त्र आहे ते मी डायरेक्ट असं पायऱ्यांवरती माप घेऊन टा शिवून घेतलेलं आहे, म्हणजे ते पायऱ्यांवरती व्यवस्थित बसतं.
तर अशा प्रकारे मी वस्त्र टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी देवांची मांडणी करून घेणार आहे. तर आता देवपूजेच्या आधी मी सर्वात आधी आपल्याला दीप प्रज्वलित करायचा असतो. तर इथे मी द देवांसाठी तिळाचं तेल वापरते आणि जोडवात आहे माझ्याकडे, जोडवातीचं पाकिट आहे. तर मी जोडवातच दिव्यात लावते. जर कधी कधी जोडवात संपल्या तर मी सिंगल वातही लावते. तर सर्वात आधी मी दिवा लावून घेते. दिवा लावून घेतल्याच्या नंतर मी दिवा एक साईडला ठेवून घेते आणि सर्व देवांची मांडणी करून घेते. तर मी माझ्या देवघरात देवांची मांडणी पायरीनुसार कशी करते याचाही व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, तोही तुम्ही बघितला नसेल तर तोही तुम्ही नक्की बघा. तर बघा अशा प्रकारे सर्व देवांची मांडणी मी करून घेतलेली आहे. तर आज आहे गुरुवार, तर गुरुवारी मी स्वामींचा अभिषेक करते. तर अभिषेक काही मी दाखवलेला नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. तर अभिषेक झाल्याच्या नंतर मी स्वामींना इथे स्थापन करून घेतलेलं आहे आणि स्वामींचं आवडतं हिना अत्तर मी स्वामींना लावून घेणार आहे. तर हे मी दर गुरुवारी स्वामींना हिना अत्तर लावते. तर मी हिना अत्तर कापसाने न लावता ह्या फुलानेच लावते. तर हे छोटंसं वस्त्र आहे, हे पण मी घरीच शिवलेलं आहे स्वामींसाठी, कारण माझ्या स्वामींची मूर्ती ही खूप छोटी आहे आणि या मूर्तीच्या साईजचे मला वस्त्र बाजारात काही मिळत नाही. आणि ही अशी मोत्यांची माळ ही सुद्धा मी घरीच बनवलेली आहे. तर ही सुद्धा मी स्वामींना घालून घेते. आणि सर्वात शेवटी स्वामींना मी चंदनाचा टिळा लावून घेते आणि असा फेटाही घालून घेते. तर फेटा हा मी रेडीमेड घेतलेला आहे, तो स्वामींना अगदी बरोबर बसतो, पण स्वामींच्या मापाचे वस्त्र काही मला मिळत नाही, ते मला हातानेच घरी शिवावे लागतात. तर बघा किती सुंदर दिसतात आपले स्वामी. तर अशा प्रकारे मी दर गुरुवारी स्वामींचा अभिषेक झाल्याच्या नंतर स्वामींना वस्त्र, माळ आणि फेटा घालून घेते आणि त्याच्यानंतर स्वामींना आज मी पिवळ्या रंगाची फुलं वाहणार आहे. तर आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे आज देवघरात सगळं पिवळं पिवळंच झालं आहे, वस्त्रही पिवळे आहे आणि फुलंही मी पिवळीच वापरलेली आहेत. तर बघा सर्व देवांना मी आता फुलं अर्पण करून घेते.
तर देवपूजा झाल्याच्या नंतर असते आपली स्वामींची नित्यसेवा आणि स्वामी स चरित्र सारामृताचं मी वाचन करते. तर त्याचाही व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे की मी स्वामी चरित्र सारामृताचा पाठ कसा करते किंवा मी नित्यसेवा कोणकोणत्या करते स्वामींच्या गुरुवारी, तर याचाही व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल, कारण एका व्हिडिओत हे सर्व सांगणे शक्य होत नाही. तर बघा सर्व पूजा झाल्याच्या नंतर असते आपली स्वामींची आरती. तर आता मी आरती करून घेते.
आरती वगैरे झाल्याच्या नंतर येतो तो आपला रांगोळीचा पाठ. तर इथे मी आज गुरुवार असल्यामुळे तुम्हाला आधीच मी सांगितलं की आज सर्व पिवळं पिवळंच केलं होतं. तर रांगोळी मी पिवळ्या आणि लाल रंगाची काढून घेतलेली आहे. असा स्वामी समर्थांचा छापा आहे माझ्याकडे, त्यांनीच मी रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे थोडंसं रांगोळीला मी सजवून घेणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.